गेले अनेक दिवस अगदी फेसबुक, ट्विटरपासून सगळीकडे चर्चेत असलेलं एक नाव म्हणजे भिलार. स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध असलेलं हे गाव आता भारतातलं पहिलं पुस्तकांचं गाव म्हणून नकाशावर आपली जागा निर्माण करत आहे आणि त्यामुळे पुस्तकानं गावातल्या पर्यटनाचा पॅटर्न सुद्धा बदलला आहे.
माझ्या आजूबाजूचा लाल सुटूक स्ट्रॉबेरींचा नजारा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, मी आली आहे स्ट्रॉबेरीच्या परिसरामध्ये, म्हणजेच महाबळेश्वरच्या भिलारमध्ये. भिलार हे खरं तर स्ट्रॉबेरीचं गाव म्हणून ओळखलं जातं, पण आता भिलारची ओळख बदलतीये. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने असं म्हणून भिलारमधलं घर अन घर पुस्तकांचं गाव पुस्तकांचं घर बनून तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज झालंय. भिलार हे नेमकं आहे तरी कसं, भारतातलं पहिलं पुस्तकांचं गाव असं याला का म्हणतात, जाऊन बघूया भिलारमध्ये.
ॲग्रो टुरिझम, इको टुरिझम या सगळ्याची क्रेज असण्याचे सध्याचे दिवस आहेत. पण असं असलं तरी अगदी पुणे मुंबईच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातनं पर्यटक आजही महाबळेश्वर पाचगणीला येतात. इथल्या स्ट्रॉबेरीची चव चाखण्यासाठी आणि आल्हाददायक हवेचा अनुभव घेण्यासाठी. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे सुद्धा याला अपवाद नाहीयेत.
मला मुळात असं गाव निवडताना एक डोक्यात गोष्ट पक्की होती की कोणी एकदम पुस्तकाच्या गावाला उठून जाईल का, तर अशी दहा वीस टक्के संख्या असेल. पण महाबळेश्वरला तीन दिवस चाललो तर एक दिवस आपण पुस्तकाच्या गावात जाऊ. अशा अर्थाने महाराष्ट्रातली जी महत्त्वाची पर्यटन स्थळं आहेत, मग गणपतीपुळे आहे, महाबळेश्वर आहे, ताडोबा आहे, ह्याचे फुटफॉल्स काय आहेत, तिथे येणारे कुठल्या भाषेचे पर्यटक जास्त आहेत, ह्याचा अभ्यास करून मग त्यातलं निवड की महाबळेश्वर जवळच असलं पाहिजे. मग महाबळेश्वर जवळची जी तीन चार गावं निघाली त्याच्यामध्ये निसर्गामध्ये सहज वाचायला मिळालं असं वाटणारी गावं कुठली आहेत, तर त्यात भिलारचं एक असं आलं. आणि भिलारचं गाव आम्ही नुसतं तपासायला आलो तर भिलारच्या ग्रामस्थांचा इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की मग आम्ही दुसऱ्या गावाकडे सरकलोच नाही आणि हेच गाव आम्ही पुढे जाऊन नक्की करून टाकलं. आणि अतिशय निसर्गसंपन्न, ग्रामस्थांचा उत्साह की आमच्या घरात तर कराच, पण त्यांनी स्वतः साडेतीन एकर जमीन गावाची दिली की इथे तुम्ही काही वेगळं उभं करू शकता. मला वाटतं असा प्रचंड प्रतिसाद, कारण शासनाच्या योजना गावांमध्ये जातात पण त्या ग्रामस्थांनी उचलल्याच नाहीत तर शासन काही मुंबईवरनं आणि पुण्यावरनं साताऱ्यावरनं राबवू शकत नाही. इथल्या लोकांनी तो उचलला, त्यामुळे ती याची गती घेतली.
पुण्या मुंबईत बसणारे उन्हाचे गरम चटके भिलारला आले की जणू विसरायला होतात. अगदी हवी हवीशी वाटणारी वाऱ्याची सुखद झुळूक आणि अक्षरशः साहित्य आणि पुस्तकमय झालेली गावातली घरदारं हा येणाऱ्या पर्यटकांसाठी अनोखा असाच अनुभव असतो. आणि म्हणूनच सुटीसाठी आल्यावर पुस्तकं कसली वाचायची असा प्रश्न मग कुणालाच पडत नाही.
ट्रिप ठरवताना पहिला एक दिवस फक्त भिलारमध्ये घालवायचा असं ठरवूनच इथे आलेले काही पर्यटक सुद्धा आम्हाला भेटले.
कॉन्सेप्ट is good आणि अ, परत यायला आम्हाला मजा येणार खूपच. अगोदर त्या छत्रपती शिवाजी महाराज जे पत्र आहे, त्याचे जे किल्ले वगैरे जी माहिती आहे ते भरपूर आणि सुपर एक्सलंट आहे. जो आम्ही बालपणामध्ये पुस्तकमध्ये वाचले होते इतिहासमध्ये आमच्या, ते सर त्याच्यामध्ये आता ब- बघायला आणि वाचायला लई आनंद होते.
एकदम डिफरंट कॉन्सेप्ट आहे आणि अ, मी सांग मी एक टुरिस्टला सा एक सजेशन देणार की कवा पण पंचगिनी की महाबळेश्वर आले की इथे जरूर व्हिजिट करा आणि नाही पण आले तर एकदा हे व्हिजिट करायला महाबळेश्वर पंचगिनी या.
पुस्तकांचं गाव ऐकून माहीत असलं तरी इथे आल्यावर ते प्रत्यक्ष पाहणं, कथा, कादंबऱ्या, कविता, विनोदी पुस्तकं, आत्मचरित्र अशा विभागांमध्ये रमणं हा एक वेगळाच अनुभव असल्याचं पर्यटक सांगतात. शिवाय खेडेगावात आल्यावर स्ट्रॉबेरीच्या शेताच्या बांधावर आणि झाडाखालीही पुस्तकं वाचत बसता यावं तशी व्यवस्था असावी अशा सूचनाही पर्यटक देतात.
माझ्या डोळ्यासमोर समूह असं आलं होतं की एका गावात आहे, you know म्हणजे गावात असेल, झाडी आहेत, निसर्ग आहे, त्याच्यात हट्स असतील आणि त्याच्यात वाचनाचं ठेवलंय. आणि समवेअर I lost here की इथे परत सिमेंटच्या ह्याच्यात येऊन ग्रंथालयात वाचायचंय, ते मला फील थोडासा असा वाटला की नको होता. मला घर म्हणजे नेहमीसारखं लायब्ररीमध्ये जाऊन वाचायच्या फीलपेक्षा निसर्गात बसून, झाडाखाली बसून मला आवडतंय ते पुस्तक वाचणं आणि परत इथे काहीतरी छान भाकरी आणि हे आहे खाणं, हे खूप जास्त आवडलं असतं.
खरं तर आजकाल कुठलंही पर्यटन स्थळ म्हटलं की एक ठरलेलं चित्र पाहायला मिळतं, ते म्हणजे सेल्फी काढत सुटलेल्या पर्यटकांचं. पण भिलारचं वैशिष्ट्य असं आहे की इथे अनुभवण्यासारखं आणि पाहण्यासारखं इतकं काही आहे की मोबाईल फोन, सेल्फी या कुठल्याही गोष्टीची आठवण पर्यटकांना येतच नाही.
पाचगणीला नेहमीच येणं होतं, कारण इथेच आमचं रिसॉर्ट आहे त्याच्यामुळे. तर हे मुद्दाम आम्ही ह्याच्यामध्ये आता ॲड करू की ह्या गावाला सुद्धा या. आणि हे आमचे जे आत्ता मित्रमैत्रिणी बरोबर आलेत, शी वॉज इन्सिस्टिंग की काही झालं तरी यावेळेस आपण इथे यायचंच आहे. नाहीतर कसं असतं की
पॉइंट्स बघणं,
मॅप्रोला जा, स्ट्रॉबेरी क्रीम खा, इकडे या जा, आणि पॉईंट्स खूप बघणं झालंय, खूप गर्दी आहे म्हणून जाऊ नका. तर आता ही एक ॲडिशन होईल की तुम्हाला वाटेल तिथं जायचं तिथं जा, प्रत्येकजण is free. मला पुस्तक वाचायचं, मी इथे येऊन बसते.
कुठली सरकारी योजना एखाद्या गावात नेऊन उभी करायची तर नुसती चांगली कल्पना पुरेशी नसते, तर त्या गावानं ती योजना स्वीकारायला लागते. भिलारकरांनी नुसतीच ही योजना स्वीकारलेली नाहीये, तर त्यात अक्षरशः जीव ओतलाय.
नाही, म्हणून मी म्हणतो हा तर पहिला टप्पा पंधरा हजार पुस्तकांचा आहे, तो मराठी पुस्तकांचा आहे. म्हणजे पुढच्या ज्या आमच्या विकासाच्या योजना आहेत त्याच्यामध्ये इंग्रजी पुस्तकं, गुजराती पुस्तकं, देशातल्या अन्य भाषेतली काही पुस्तकं, त्याचबरोबर साहित्य अकादमीचे जे पुरस्कार मिळालेले आहेत वेगवेगळ्या भाषेतले आपले, ती पुरस्कार असतील, बेस्ट सेलर असतील, ती पुस्तकं या ठिकाणी ठेवली पाहिजे. कारण शेवटी आज मराठी कुटुंबातली खूप सारी तरुण मुलं जी आहेत ही इंग्रजी वाचतात, तर ती करतायत. आणि पुढे जाऊन तर आम्ही ते एक ॲम्फी थिएटर करणार आहोत की ज्या ठिकाणी समजा आम्ही एखादा कुसुमाग्रज महोत्सव भरवला, आम्ही एखादा विंदा करंदीकर महोत्सव भरवला, पाडगावकर महोत्सव भरवला, तर त्या ॲम्फी थिएटरमध्ये नटसम्राटमधला एखादा प्रवेश सादर केला जाऊ शकतो. त्या ठिकाणी काही साहित्यिकांवर गप्पा चर्चा होऊ शकतात. असं ॲम्फी थिएटर असेल असं तर इथे तर दोन तीन वेग लोकं येतात, ते म्हणतात आम्हाला पुस्तकं विकत घ्यायची इथे व्यवस्था करा. तर काही जणांना पुस्तकं विकत घेण्यासाठी आपण त्यांचे दोन स्टॉल्स किंवा दुकानं या ठिकाणी करू शकतो. लोकांना पुस्तकाच्या गावाची सोविनियर्स न्यायचे असतात, काही आठवण, टी शर्ट असतील, पुस्तकं असतील, बुकमार्क असतील, पेन असतील, अशा प्रकारच्या काही गोष्टी आपण इथे करू. एक साहित्यिक कट्टा, एक कवी कट्टा, अशा प्रकारची जागा आपण इथे करतो आहोत. पुढे जाऊन तर माझ्या मनात असं आहे की मला पुस्तकाच्या गावाला जायचं आहे, पण इथे पंधराशे रुपये देऊन राहणं मला जमणार नाही. माझं बजेट सातशे रुपयाचं आहे, पाचशे रुपयाचं आहे, त्यात मला एक दिवसाला राहणं आणि दोन वेळेचं जेवण होऊ शकतं का? तर डॉर्मेटरीज काही बनवता येतील का? तर तसंही आम्ही करतो आहोत. त्या पुढच्या दीड दोन वर्षामध्ये हे पुस्तकाचं गाव खऱ्या अर्थाने साहित्याचं डेस्टिनेशन होईल.
येणाऱ्या पर्यटकांचं स्वागत करणं, त्यांचं आदरातिथ्य करणं आणि मुख्य म्हणजे त्यांना आपल्या घरात वाचत बसायला मोकळं वातावरण देणं यात ग्रामस्थ कोणतीही कसर ठेवत नाहीत.
पुस्तकांचं गाव म्हणून भिलार वसवायचं अशी निवड जरी का सरकारी अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनातल्या लोकांनी केली असली तरी खरं त्याला स्वरूप द्यायचं काम मात्र ग्रामस्थांनी केलंय. जेव्हा तुम्हाला कळलं की इथे असं काही करायचंय आणि मग लोक येतील, पुस्तकं वाचत इथे बसतील, कदाचित बराच वेळ थांबतील, काय पहिली प्रतिक्रिया होती? असं नाही वाटलं का की अरे बापरे कुठे घरात गर्दी वाढवायची?
नाही नाही, तसं काही वाटलं नाही. आम्हाला आनंदच झाला फार. आणि सगळ्यांना welcome आहे, सगळ्यांनी यावे, पुस्तक वाचण्याचा आनंद घ्यावा. स्ट्रॉबेरीचं गाव म्हणून फेमस होतंच, आता एक दुसरंही नाव मिळालंय पुस्तकांचं गाव, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय.
पुस्तकं आणि स्ट्रॉबेरीच्या थीमवर सजलेलं हे गाव इथे आलेल्या प्रत्येकाला जणू खिळवून ठेवतं आणि परत यावंसं वाटेल असा अनुभव सुद्धा देतं.
असं म्हटलं जातंय आत्ता की महाबळेश्वर आणि पाचगणीला येणारे पर्यटक भिलारला येतील, पण हाती घेतलेला हा उपक्रम छान पद्धतीनं जोपासला, वाढवला तर कदाचित पर्यटक भिलारला येतील. कॅमेरामन अमोल गव्हाळेसह भक्ती बिसुरे, ABP MAJHA, महाबळेश्वर, भिलार.